हॅलो.
हॅलो हॅलो.
हां बोल मित्र, काय विषय तुझा?
काय झालंय विषय, मला एक जॉब लावतो म्हणून 15,000 रुपये मी दिले. ते एक आशिष पन्हाळे म्हणून त्या मुलाला.
काय काय आशिष?
पन्हाळे, तुम्हाला नंबर सेंड केलेला आहे तो.
बर बर, काय विषय झाला पूर्ण?
हा, आशिष पन्हाळे म्हणून त्या मुलाला 15,000 रुपये दिलते.
बर.
तो म्हणला की तुला IT मध्ये जॉब लावतो. आणि त्यानंतर एक 4 महिने झाले, 3-4 महिने झाले, ते बघतो बघतो म्हणून म्हणजे त्यांनी बघितला नाही. <clears throat> Job लागून नको देऊ, माझे पैसे मला वापस दे म्हणलं. तर तो काय पैसे म्हणजे देत नाही. त्यांनी 10,000 दिलेत आणि तो 5,000 काय देत नाही आता सध्या. आणि 10, 15, 20 दिवस झाले ते देतो, फोन उचलत नाही. काल तर फोन उचलला नाही.
बर, हा मुलगा कुठला आहे?
पुण्यातलाच आहे.
पुण्यातला. आणि तुम्ही?
मी इंदापूरचा आहे.
इंदापूरचे का?
हा.
हॅलो.
हॅलो. हां.
आशिष पणाल ना?
कोण बोलतोय?
मी विशाल गुजर बोलतोय, टायगर ग्रुप शहापूर तालुका अध्यक्ष.
हां, बोला ना.
कुठे आहेस मित्र तू?
पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये. पुण्यामध्ये कुठे?
हं.
हॅलो.
डेक्कन जिमखाना.
बरं ठीक आहे, मला सांग IT कंपनीमध्ये तुझं काही पद आहे का कुठलं?
नाही.
मग ते मुलांना कामाला लावण्यासाठी तू 15-15 हजार रुपये घेतोय.
कोण बोलला असं?
समीर गवंडे ओळखतो ना, मित्र आहे ना तुझा तो?
कोण? मी नाही ओळखत.
काय काय?
मी नाही ओळखत.
समीरला नाही ओळखत का?
नाही.
बरं ठीक आहे, मला सांग. हॅलो.
हं. हां.
15,000 रुपये घेतले, त्यामधून 10,000 रुपये रिटर्न केले, बरोबर?
हां.
हां, मग 5,000 राहील, मग ते रिटर्न करायला काय हे होतंय का?
आपण थोड्या वेळाने बोलू, मी तुम्हाला थोड्या वेळाने कॉल करू.
नाही नाही, एक मिनटं, थोड्या वेळाने बोल, माझ्याकडे वेळ नसतोय.
हं. हं.
हॅलो.
हां, बोला बोला.
ते लवकरात लवकर विषय क्लिअर करून टाक, उगाच हे करू नको, नाही तर पोरं पाठवून तिथे ना तुला नागडा करून मारेन, समजलं ना?
हो.
लवकरात लवकर विषय क्लिअर करून टाक.
हो हो.